उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गृहमंत्री बनण्याचा हट्ट पूर्ण होणार का? देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळातील खात्यांबाबत नेमका काय निर्णय घेणार? राज्यातील तिजोरीच्या चाव्या पुन्हा एकदा अजित पवारांच्या हातात पडणार का? तसंच नितेश राणे, नरहरी झिरवाळ, भरत गोगावले अशा महायुतीतील चर्चेतल्या मंत्र्यांना नेमकी कुठली खाती मिळणार याविषयीच्या सर्व चर्चांना 21 डिसेंबरच्या रात्री पूर्णविराम मिळालाय. महाराष्ट्रातील नवनिर्वाचित सरकारच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप आता जाहीर झालेलं आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार मागील आठवड्यात पार पडला. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आठवडा झाला तरी अद्यापही खातेवाटप जाहीर झालं नव्हतं. अखेर 21 डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झाल्याचं कळतंय. याबाबत माहिती देण्यात आली आहे. कुठल्या मंत्र्यांना नेमकी कुठली खाती मिळाली आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. हिवाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. त्यानंतर हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच खातेवाटप होईल असं वाटत होतं. मात्र आठवडा झाला तरी खातेवाटप झालं नाही. मात्र आता 21 डिसेंबरला जेव्हा खातेवाटप जाहीर करण्यात आलं त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे हे स्पष्ट दिसून आलेले आहेत. जसं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच यापुढे सुद्धा 5 वर्ष गृह खातं असणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास व गृहनिर्माण आणि उपमुख्यमंत्री पद असं देण्यात आलेलं आहे. तर अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा अर्थ, राज्य उत्पादन शुल्क अशी खाती सोपवण्यात आलेली आहेत. खरं तर याआधी महायुतीत गृह खात्यासाठी शिवसेनेचा शिंदे गट आग्रही होता असं बोललं जात होतं. मात्र गृह खातं सोडण्यास भाजपने नकार दिला होता. मागील 10 वर्षांपासून देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री होते. मध्यंतरी जेव्हा मविआचं सरकार आलं त्यावेळेचा अपवाद सोडताच भाजपने गृहमंत्री पदावरचा आपला ताबा सोडलेला नाही आणि यावेळेस सुद्धा फडणवीस हे आपल्याकडेच गृहमंत्री पद यावं किंबहुना भाजपकडेच गृहमंत्री असावा यासाठी आग्रही होते. केंद्रातील सरकारसह आपला समन्वय उत्तम असल्याने भाजपचाच गृहमंत्री व्हावा यासाठी फडणवीसांनी स्पष्ट भूमिका घेतली होती आणि आता त्यानुसार फडणवीस हेच पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारमध्ये मुख्यमंत्री याशिवाय गृहमंत्री म्हणून समोर आलेले आहेत. याशिवाय अन्य मंत्र्यांना नेमकी कोणती खाती देण्यात आली आहेत त्याची ही यादी इथे पाहूयात. देवेंद्र फडणवीस गृह खातं, एकनाथ शिंदे नगर विकास आणि गृहनिर्माण, अजित पवार अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क, चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च तंत्र शिक्षण, गिरीश महाजन जलसंपदा, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, दादाजी भुसे शालेय शिक्षण, गणेश नाईक वन खातं, संजय राठोड माती व पाणी परीक्षण खातं, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन, पंकजा मुंडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण, अतुल सावे ओबीसी विकास आणि दुग्ध विकास, अशोक उईके आदिवासी विकास, शंभूराज देसाई पर्यटन व खाण स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास, अदिती तटकरे महिला व बाल विकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन, जयकुमार गोरे ग्राम विकास आणि पंचायत राज, संजय शिरसाट सामाजिक न्याय, भरत गोगावले रोजगार हमी व फलोत्पादन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, प्रताप सरनाईक परिवहन, बाबासाहेब पाटील सहकार, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण, संजय सावकारे वस्त्रोद्योग, आकाश फुंडकर कामगार. याशिवाय 6 राज्यमंत्र्यांमध्ये सुद्धा कुठली खाती देण्यात आली आहेत तेही आपण पाहूया. माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन आणि विधी व न्याय, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण आणि आदिवासी विकास, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण, योगेश कदम गृहराज्य शहर, पंकज भोयर गृहनिर्माण. दरम्यान 42 मंत्र्यांमध्ये ही खाती विभाजित करण्यात आलेली आहेत. या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा आम्ही हे आवर्जून नमूद केलंय की राज्यामध्ये मंत्रिपदांची जी संख्या आहे ती 43 अशी असताना एक मंत्रिपद मात्र रिक्त ठेवण्यात आलेलं आहे. येत्या काळात या एका रिक्त ठिकाणी कोणाची वर्णी लागणार हे सुद्धा स्पष्ट होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत भाजपने किंबहुना महायुतीने आपल्या पक्षातील व घटक पक्षातील अनेक ज्येष्ठ नेत्यांना धक्का दिलेला आहे. यापूर्वी महत्त्वाची पदं भूषवलेल्या दीपक केसरकरांसारख्या अनेक मंत्र्यांना यावेळी मंत्रिपदापासूनच लांब ठेवण्यात आलेलं आहे. दरम्यान आता खातेवाटप जाहीर झाल्यानंतर येत्या काळात होणारे अपडेट्स आपल्या समोर पोहोचवण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आपण आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.